नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत कदमवाडी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी ओपनचं भव्य दिव्य असं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा बावधनकरांचा लक्ष आहे. दादा, आज पायरा कोणाबरोबर आहे आज?
आज बुलढाणा एक्सप्रेस बाब्या.
मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्यावरती आज बावधनकरांचा लक्ष पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, कोण कोण आले कदमवाडीच्या मैदानामध्ये पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्र, नाव काय तुझं?
सोमनाथ गजानन कचरे.
कुठलं गाव?
कराड.
कराड. आणि कोणती बैल आणली तर?
रफ्तार आणि पवन.
मित्रांनो, रफ्तार आणि पवन आलाय. कसे पैरे आहेत आजचे?
आजचे चांगले आहेत.
चांगले पैरे आहेत. बरं, चला शुभेच्छा.
जवळकड्याचा हरणे आहे ह्याच्यावर.
बरं बरं.
आणि ह्याच्यावर शाळगावकरांचा शिवाय.
शिवाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रा, नाव काय तुझं?
प्रणव निंबळे.
कुठलं गाव?
कोंडपूर.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
Black tiger.
मित्रांनो, कोंढणपूरचा ब्लॅक टायगर आलाय. कोणाबरोबर पायरा आहे आज?
आज मांगड्यांचा हे महाराज.
महाराज. बरं बरं, चला शुभेच्छा. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
अजय मनोहर खानेकर.
कुठलं गाव?
मावळ.
एवढ्या लांब चालेल तुम्ही. बरं, आणि कोणती बैल आणली?
अर्जुन डमरू.
अर्जुन आणि पलीकडचा?
सनी.
सनी. आणि हा मधला?
डमरू.
डमरू. आणि पैरे कसे आहेत आज?
पहिले आपले घरचाच आज आहे डमरू आणि अर्जुन.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वजीर 10-10 आणि मोरा 37 37 पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
किरण सकट.
बरं, आणि आज कसे पैरे आहेत मोरा आणि वजीरचे? कसे?
आज घरचीच गाडी पाहणार आहे.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
दादा नमस्ते. आपलं नाव दादा?
बाबा मधने बिदाल.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
लक्ष.
मित्रांनो, बिदालकरांचा लक्ष आलाय 7190. आणि कुणाबरोबर पायरा दादा आज?
दातवाडीचा महादेव.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
सचिन जांभळे.
कुठलं गाव?
कनेर.
कनेर. आणि बरं, आणि कुणाला घेऊन आलाय आज?
हरणे.
हरणे आलाय. हरण्याचा पायरा कोणाबरोबर आहे?
मोने 1111 म्हणून आहे.
मोना 1111. बरं, चला शुभेच्छा.
विसापूरचा आहे.
विसापूरचा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
पुणे राजू शेट्टी नामदार येळगाव.
हरणे आहे त्यांचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लाडेगावचा शंभू आणि पडेलचा रॉकी. बरं बरं, तुमचं नाव काय दादा?
दीपक गावडे, लाडेगाव.
लाडेगाव. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तुफान आणि इंजान. गाव कुठलं तुफान इंजानचं?
शाहूवाडी.
शाहूवाडी, कोल्हापूर. आणि पैरे कसे आहेत आज?
इंजान.
ह्याच्या इंजान आहे. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते, आपलं नाव?
नाव प्रवीण शेवडे.
कुठलं गाव?
नेरले.
नेरले. आणि बैलांची नावं काय?
हे मखमल, हे मेंढा.
मखमल आणि मेंढा. पायरा कसा आहे आज?
हे घरचंच बाहणार आहे.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गरुडा आला आणि ह्याचं नाव काय? रुबाब. गाव कुठलं?
खरसुंडी. बरं.
ती छोटा.
मित्रांनो, वाघेरीकरांचा हा मोठा बादल आहे आणि छोटा बादल पण आलेला आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव सचिन चव्हाण.
बरं बरं. आणि आज कसे पैरे आहेत? मोठा बादल कोणाबरोबर?
घरची गाडी पाहणार.
घरचीच गाडी, घरचा साथ पळवणार आहे.
हो, घरचा साज.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, ठीक.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
योगेश इंद्रोपूर.
कुठलं गाव?
खेराडे विटा.
बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणली?
सरदार, रुबाब,
सरदार, रुबाब, वजीर. घरचा साज आहे सगळा तुमचा?
नाही नाही, घरचा साज नाही, फोडून फोडून आहे.
फोडून आहेत. बरं, कोणाबरोबर पाळणार आहे हा?
हा वाजचा बैल आहे कोणता नाव.
बरं, आणि ह्याच्याबरोबर?
ही दोन्ही घरची जोडी.
घरची घरची जोडी पाळणार आहे.
गावची जोडी आहे, हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
सरफराज पटेल.
कुठलं गाव?
रोशन ज्वेलर्स, वाघेरी.
वाघेरी. आणि आज कोणती कोणती बैल आणलीत?
कांच्या, मैब्यान, वजीर.
कांचा, मैब्या आणि वजीर. आणि पैरे कसे आहेत दादा आज?
पहिले हे सासवडचं आमदार, हे जॉन्ट्या 50 50.
50 50. आणि ह्याच्याबरोबर?
ह्यांच्यावर हरण्या.
हरण्या. कुठला हरण्या?
आणि
आणेवाडीचा. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
Thank
मित्रांनो, मुंबईकरांचा बच्चा पण आलाय. दादा नमस्ते. आपलं नाव काय?
अभिजित बोबडे.
बरं, आणि बच्चा कोणाबरोबर पाळणार आहे आज?
भैरवर.
बरोबर बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
दादा ज्ञानू कदम, मासुरने.
मासुरणे. आणि आज कोणती बैल आणले दादा?
पक्षां सोन्या.
मित्रांनो, हा पक्ष 9835 आणि सोन्या. आज पैरे कसे आहेत दादा?
पायरा दोघाला दोन आहेत पैर.
वेगळे पैरे आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते. आपलं नाव?
भरत शिंदे.
कुठलं गाव?
आंधळगाव.
आंधळगाव. बरं, आणि आज कोणती बैल आणली दादा?
आहेत घरचीच गाडी आहे.
काय नाव आहे याचं?
कॅप्टन.
कॅप्टन. आणि ह्याचं?
तुफान.
तुफान. घरचीच गाडी पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
माझं नाव विजय जगन्नाथ सूर्यवंशी, वांगी.
वांगी. आणि आज कोणती बैल आणलीत?
बिनजोडचा बादशाह हिरो.
हिरो.
आणि
हां.
कुठला?
सोन्या. सोन्या आलाय. बरं, आणि कसे पैरे आहेत आज?
पैरे आहेत, चांगले आहेत पैरे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, मायाची वाडीचा नखरे आलाय. कुणाबरोबर पायरा मित्र आज?
बापूंचा पक्ष पुसेगाव.
पुसेगावचं त्यांच्याबरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रा, नाव काय तुझं?
शुभम शिरतोडे.
कुठलं गाव?
किल्ले मच्छिंद्रगड.
बरं, आणि आज कोणती बैल आणलीत?
सोन्या आणि रुद्रा.
मित्रांनो, सोन्या आणि रुद्रा आलेला आहे किल्ले मच्छिंद्रगडचा. आणि पैरे कसे आहेत आज?
तीच गाडी बघणार.
घरचीच गाडी पाळणार. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
अजित बाबर.
कुठलं गाव?
कडेपूर.
कडेपूर. आज कोणती बैल आणलीत?
आज वजीर आणला.
वजीर, वाघऱ्या, बाजी.
आणि बाजी.
आणि आज कसे पैरे असणार आहेत?
ह्याचा ह्याच्याबर आहे, कबाली बरं.
बरं.
आणि ही घरची गाडी आहे.
घरची कबाली मुरुमकरांचा.
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर पण आलाय. मित्रांनो, कुंडलकरांचा साजन पण आलाय. पायरा कोणाबरोबर आहे आज? बरं, चला. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
बरं, आणि आज कोणती बैल घेऊन आलाय? मित्रांनो, रायफल पण आली. आणि पायरा कोणाबरोबर आहे आज? बरं, रायफल बरोबर आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
धनंजय पवार, वाघगाव.
वाघाव. आज कोणती बैल आणली दादा?
राणा आणि शंभू.
मित्रांनो, राणा आणि शंभू आणलेला आहे. पायरा कसा आहे दादा आज?
राणाचा पैरा आहे वराडच्या हरण्यावर आणि शंभूचा झलक बर आहे झऱ्याच्या.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज रायफल आणलाय.
मित्रांनो, रायफल आली शिरसवडीची. आणि आज पायरा कसा आहे रायफल?
40 40 लक्ष अमरावती.
अमरावतीच्या लक्ष बरोबर. एवढा लांबचा पायरा गेलाय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रा, नाव तुझं काय?
माझं नाव निरंजन मदने.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
आज सोन्याला.
सोन्या. सोन्या कुठलं गाव सोन्याचं?
मांगडेवाडी.
बरं बरं आणि आज कोण?
पिंपोडे.
बरं बरं आणि कोणाबरोबर पळणार आहे आज?
आज ती मामानेच पायरा गेला.
मामानेच केला का? बरं, मित्रांनो, हा सोन्या आहे बघा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
निखिल गोळे.
कुठलं गाव?
आरावाडी खर्शी.
बरं, आणि आज कोणती बैल आणलीत?
हरणे आणलाय.
हरणे. आणि पड्यालचा?
पिंट्या.
पिंटे. आणि कसे पैरे आहेत आज?
किरण आपण पायरा केला.
बरं, आपण केला पैरा.
आपण पायरा.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर आणि दरेवाडीकरांचा सोन्या पण आलाय. कसे पैरे आहेत दादा आज?
चांगलं पैरे.
चांगले पैरे आहेत का? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, शिरसवडीकरांचा चंद्र पण आलाय. नमस्ते, आपलं नाव काय?
माझं नाव शरद.
बरं, आणि गाव कोणतं?
जिंती.
बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणलीत दादा?
सोन्या.
सोन्या, राजा. आणि पैरे कसे आहेत माहिती आहेत का? पैरे कसे आहेत? सोन्याचा पैरा कोणाबरोबर आहे?
राजापूर आहे.
राजाबरोबर. घरचीच गाडी का?
घरचीच गाडी.
बरं, चला, शुभेच्छा.
शुभेच्छा.
लक्ष. आणि पलीकडचा हा देवाबाई. आणि गाव कोणतं? पांगरीच. आज पैरे कसे आहेत? लक्ष आणि देवाबाईचा कसा पैरा आहे? बरं बरं देवा सरदार बरोबर. आणि लक्षा? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
अमोल पवार.
कुठलं गाव?
तळमावले.
बरं, आणि आज कोणती बैल आणली दादा?
ते वशान राणा.
वशा आणि राणा. बरं, पैरे कसे आहेत आज?
पेरे आहे ते मोठे मोठे.
मोठे आहेत का? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, आवारवाडीकरांचं बादल पण आलाय. आणि कुणाबरोबर पायरा आहे आज बादलचा? बरं, पाडळीचा. मित्रांनो, आपशिंकरांचा राहुल्या पण आलाय. पायरा कुणाबरोबर आहे दादा आज? सोन्याबरोबर, पाडेगावच्या. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, हिंजवडीचा जादू पण आलाय. आणि पायरा कोणाबरोबर आहे आज? वस्ता दे कराडचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते दादा.
नमस्ते.
प्रेक्षकांना नाव सांगा आपलं.
ए, माझं नाव मुजीर.
आणि आज हा, आणि आज कोणती बैल आणलेत तुम्ही?
दालच्या पुलावा. घरचा साज आणलाय.
काय नाव आहे?
आणि बाहुल्या.
कैलास आणि गलास आणि बाहुल्या.
गलास. बाहुल्या.
बाहुल्या. मित्रांनो, ही नवीन खरेदी काय बाहुल्या?
नवीन खरेदी.
बरं, आणि किती वेळ गटात पळणार आहेत काय?
हे विसाव्या गटात 3 नंबरला आहे.
3 नंबरला आहे. आणि आज लय लवकर आलाय का हो? पहाटे 3लाच मेसेज टाकला ना?
मॅसेज टाकला 4:30ला.
4:30ला टाकला. बरं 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 चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अमरावतीवरनं बैल आलेले आहेत बघा. हा हिरा आहे आणि हा लाल बादशाह आहे. डॉक्टरांची बैल आहेत. बरं बरं मित्रा, नाव काय तुझं?
दत्ता दत्ता पवार.
कुठलं गाव?
वरणे.
वरणे. आणि आज कोणता बैल आणलाय?
शंकर.
शंकर. कोणाबरोबर पायरा शंकरचा?
बच्चा.
बच्चा कुठला?
बादशाह. बादशाह.
बादशाह कुठला पण? कुंडलचा. बरं, चला, शुभेच्छा. नमस्ते, नाव काय आपलं?
बरं, आणि आज कुठला बैल घेऊन आलाय तुम्ही वरणे? रुबाब. बरं, आणि आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज किरोली.
किरोलीचा पाजी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
माऊली टकले.
बरं, गाव कोणतं? बीड. एवढ्या लांब आलाय बीडवरनं. आणि कोणता बैल आणलाय? मित्रांनो, बादल आलाय बघा बीडवरनं. एवढ्या लांब पहिल्यांदाच आलाय का दादा? माळशिरसच्या मैदानात आला होता. आज आता बादलचा पायरा कोणाबरोबर आहे आज?
भाळवणीच्या
बाळवणीच्या महबूब बरोबर आहे. बरं, आणि किती वेळ गटात पाळणार आहे काय? 27. एवढ्या लांब किती अंतर आहे बीडवरनं? 350 किलोमीटर आहे. बरं बरं, बरंच अंतर आहे. कसं काय एवढ्या लांब आलाय तुम्ही? नादे म्हणून आलाय. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
विनोद ढवळे, ओझर्डे.
ओझर्डे. आणि आज कोणती बैल आणली दादा?
हा झलक आणि तो सोन्या.
ह्याचं नाव काय?
झलक.
झलक. आणि हा सोन्या. बरं, पायऱ्या कशा कशा?
दोन्ही वेगवेगळे पायऱ्या आहेत.
वेगवेगळे पायऱ्या आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
मित्रा, नाव काय तुझं?
किशोर.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय? मित्रांनो, MM नानांचा राजा आलाय बघा. आणि पायरा कसा आहे आज काय?
आज शिरसोडी.
शिरसवडीचा चंदर आहे मित्रांनो. चला शुभेच्छा तुम्हाला. कोणाला घेऊन आला आज? सातेवाडीकरांचा फुले आलाय बघा मित्रांनो. आज पायरा कसा आहे बंटी?
पायरा आहे चांगला.
कोणाबरोबर आहे पण तरी?
सुलतान आहे.
बरं, कुठला?
त्याच्या शिबरफळीत राहिला होता.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निमसोडकरांचा पाखरे पण आलाय. दादा, पायरा कोणाबरोबर आहे पाखऱ्याचा आज? काय नाव आहे रहिमतपूरच्या बैलाचं? बरं बरं, त्याबरोबर पायऱ्यावर असं. चला ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कुडजेकरांचं रायफल पण आलाय. नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार, सुरेश ठोंबरे.
बरं, गाव कोणतं?
देवीखिंडी.
बरं बरं, आणि कोणती बैल आणले तर?
निशाणा आणि जीवा.
मित्रांनो, हा निशान आहे आणि हा जीव आहे. पैरे कसे आहेत आज?
पहिले हेच.
दोघं. बरं बरं, दोघं पण ब्लॅक टायगर पाळणार आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे.
मित्रांनो, चिक्या पण आलाय. पायरा कोणाबरोबर आहे दादा आज?
बिंदास्त, मुंबईत बिंदास्त.
बरं बरं, आणि तुमचं नाव दादा?
प्रवीण मदने.
बरं, कानाडवाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.